नमस्कार. नऊ बाय सहा इंचाचा फोल्डेड कॅनव्हासचा तुकडा घेतला आहे आपण आणि त्यावरती आपण कटिंग करतो आहे. बंद बाजूच्या समोरच्या बाजूने साडेतीन इंच खोल खड्डा घेऊन आकार कट करून घ्यायचा. त्यानंतर मध्यापासून दीड इंचावर खाली आणि वरतून आकार व्हिडिओ दिसते त्या पद्धतीने काढून घ्यायचे. त्यानंतर जे कटिंग केलं आहे ते कापडावरती अस्तर आणि कापडावरती कट करून घ्यायचं. दुसरा कॅनव्हासचा तुकडा काढायचा अठरा इंचाचा आणि कापडावरती कट करून घ्यायचा. अठरा बाय सहाचा कपडा येतो. अगोदरचं शिवलेलं जे आहे ते पाव इंचावरती शिवून उलटवून घ्यायचं. या पद्धतीने तयार दिसेल आपला फेटा. त्यानंतर वरच्या तुऱ्यासाठी जे कॅनव्हास आणि ते काढलं आहे ते त्याच पद्धतीने तीन बाजू शिवून एक बाजू उलटवून जे बाजू आहे ती पॅक करून घ्यायची आणि प्लेट करून तुरा बनवून घ्यायचा आणि पहिल्या पार्टला पूर्णपणे लेस लावून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला आवडेल तशी लेस लावायची आणि तयार करून घ्यायचं. आणि त्यानंतर जो वरचा पार्ट आहे सेकंड पार्ट तो ह्या पद्धतीने, तो जाड असतो त्यामुळे शिवल्याने जाणार, त्यामुळे हाफ हाफ करून शिवायचा आणि आतील ज्या प्लेट आहेत त्या हा सुई दोऱ्याच्या साहाय्याने शिवून घ्यायच्यात आणि वरच्या बाजूने त्याला लेस लावून घ्यायची जो तुरा आहे त्याला. आणि नॉड किंवा आपलं जो चिकट टेप असतो वेलग्रू त्याच्या साहाय्याने पॅक करायचा आणि डेकोरेट करून तयार करून घ्यायचा. आपल्याला जे हवं त्या पद्धतीने डेकोरेट करायचं, शो बटन वगैरे पॅच या पद्धतीने. आणि फेटा is ready. Bye.